केंद्रात भारतीय जनता पार्टीची तर राज्यात महायुतीची सत्ता असल्यामुळे इचलकरंजी शहराचा विकासाच्या माध्यमातून चेहरा मोहरा बदलणार आहे. आगामी निवडणुकीत महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा, असे आवाहन आमदार राहुल आवाडे यांनी केले. इचलकरंजी शहरातील प्रभाग क्रमांक चार मध्ये महायुतीच्या अधिकृत उमेदवारांचा भव्य प्रचार शुभारंभ आज गुरुवारी एक जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. प्रभाग क्रमांक चार मध्ये महायुतीचे उमेदवार दिलीप झोळ, मोनाली मांजरे, मनीषा कुपटे आणि मनोज हिंगमिरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ महारुद्र गणेश मंदिर, स्वामी अपार्टमेंट येथून आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करून करण्यात आला. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी सर्व उमेदवारांना शुभेच्छा देत प्रभाग क्रमांक चारच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती कटिबद्ध असल्याचे सांगितले. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज, आरोग्य आणि मूलभूत सुविधा मजबूत करण्यासाठी महायुतीच्या माध्यमातून ठोस काम केले जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रचार शुभारंभानंतर प्रभाग क्रमांक चार मध्ये भव्य शक्ती प्रदर्शन करण्यात आले. गणेश आरतीनंतर ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि कार्यकर्त्यांच्या जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. महायुतीचा विजय असो अशा घोषणांनी वातावरण उत्साहाने भारावून गेले होते. या कार्यक्रमास महायुतीचे पदाधिकारी, स्थानिक नेते, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत असून महायुतीच्या विजयाचा विश्वास सर्वांनी व्यक्त केला. इचलकरंजी प्रभाग क्रमांक चार मध्ये महायुतीच्या प्रचाराची सुरुवात जोशात झाल्याने आगामी निवडणुकीत चुरशीची लढत पाहायला मिळणार असल्याचे चित्र आहे.